नमस्कार मित्रांनो, राहायला आणले दवाखान्यात ना आता. सलाईनच्या बाटल्या लावल्या दोन तीन, आता आणले. तर पोहे खायच्या ते म्हणते, पोहे काय खावट नाही, पोहेच कर. आता पोहे करायला लागले. शेंगदाणा टाकले चावते ना.
नको बाबा, चावत.
तुला खा अजून टाक त्याच्यात.
काय मला का आता पोहे कवा कर मी, मला नको. तुम्ही काय खाल्लं?
कुठं कोणतीच खाल्ली पोळी अर्धी.
आम्ही दवाखान्यात गेल्यावर कालच्या पोळ्या होत्या शिळ्या दोन त्या रात्रीच्या माळाच्या, ते खाल्ल्या त्या भावनं.
काय आई मला बसत दोन चार तर काय झालं काय?
मी सकाळी घेतलं होतं, टाकून दिलं, अजून दुखण्याला जोर.
काय नाही, दोन दोन द्यायचे.
ते अंगात रक्त कमी आहे म्हणला, जेव आजी जेवत नाही, पाणी कमी पिते ते, उपास धरायला लावू नका. मी म्हणलं उपास नाही धरत काय. अजून आता 5 दिवसानं बोलवलंय, ते गोळी एक देतो म्हणला.
काय देतो?
1350 रुपये गेले दवाखान्याला.
नको.
सलाईनच्या बाटल्या तीन झाल्या.
केवढ्याला बाटली असते?
त्यांचं बिल असतं ते काय केवढं रेवडं असतं इथं.
आहे.
ह्यातली गोळी खायतो, जेवायच्या आधी गोळी खायची ह्यातली. ह्यातली गोळी जेवायच्या आधी खायची हा. मग जेवल्यावर खायची.
तुला सांगितलं का सगळे काय काय होतंय ते?
आणि टोपान औषधाचं पेज सांगितलं पुन्हा.
अयो.
ते पोहे असलं करायचं, शेंगदाणा नाही, मिरच्या नाही, त्या शेंगदाणा चावत नाही त्या.
आता काय टाक.
कांदा बी बारीक चिरून टाकावा लागते.
होय का टाक. हे नको नको.
तो तर कुठली भाकर खाल्ली?
नाही, काय खाल्लं नाही मी.
जास्त कर का मग खाऊ.
नको बाबा, मला पित होते त्याने भरला. कांदा भाजून <clears throat> मी आता घेतो आता हे. ते पाणी बाटलीत बळच प्यायचं आणि थोडं थोडं जेवायचं, नाही तर मग रक्त कमी आहे म्हणलं अंगातलं ते. 7 पॉईंट रक्त आहे म्हणलं, त्याच्यामुळे जेवणही जात नाही. मला ती रक्तवाढीची गोळी देतो म्हणलं 5 दिवसांनी बोलल्यावर. आता ही थंडी तापीवर घ्यायचं दिलं. त्यातले टोपण प्यायचे औषध.
त्याच्यात.
ती राहून द्यायची टॉनिकची बाटली दोन. हे थांबा म्हणला, हे उडवस तर ती पुन्हा प्यायली.
कोणची कवा कोणची कवा खायची ती काढून ठेव बरं.
मी देतो खायला.
मांजराने बसून खाल्ले तिथे या संगी म्हणजे मांजर कधीच खाते की. अरे खायला किती वेळ जात नाही बाबा. तुला पड संगी कशाला आणखी करत म्हणजे काय बाबा हो. अरे म्हणे डोक्यावर तो पाय.
गोड कणीचं ते खाल्लं असेल.
मग जायचं असलं तर का नाही मला परड्यातल्या गोळ्या काढून ठेवून आहे तर मग एक ठिकाणी एक एक खावं असं असलं चाल.
नाही देतो की मी काढून.
हं. हं.
मला कवा येते जर जवळ आलं की.
शुक्रवारी येते तर आता.
आता का? गुरुवारी.
शनिवारी एकादस आहे.
गुरुवारी एकादश आहे.
मला चटणी मीठ टाकले नुसतं आणि कांदा टाकलाय, जिरे मोहरी. मिरची काही चावत नाही त्या. ओके, आता खायचे त्या गोळ्या आहे दोन.
आता एक खाल्ली की.
ती खायची ते घ्या अजून दोन. आणि यातलं पावशेत प्यायचंय.
हं.
ती जेवायच्या अगोदरची दिली, जेवायच्या नंतरची दुसरी त्या.
आता खाऊ काय कमी खाऊ.
जेवल्यावर खा.
हं. हं.
औषध तरी हां.
हं. देवा.
नाही हो.
झाले तर पोहे तयार आता.
मला उलट गेलं माझं का हो का चालत चालतं गेलं.
बस का देऊ?
माझं
अजून एक टोपण प्यायचं. हां, दोन टोपण प्यायचे ते 20 मिली. संध्याकाळी दोन टोपणं प्यायची.
गुळ माठं जळ जळतं बाई.
नाही, राहू दे, एकच टोपण प्यायचं. 10 मिली आहे.
काय तर बाई.
एकच टोपण प्यायचं संध्याकाळच्याला बी एक सकाळी एक आणि संध्याकाळी एक.
एक एक तर थोडं झालं काय ते.
हं. पाणी पिते. त्या गोळ्या जेवल्यावर खायच्या. कशी गोळी टाकली इकडे वाटत.
तुझ्या कोणच पडलेले लय दिले का ना?
ह्याच्यात ठेवतो पदरात, हे गोळ्या खायच्या ते. पोहे खायला या की म्हणा भाऊ, दुपारचा टाइम आहे आता पण.
काय बाय, या जेवायला या, नाश्ता कराय.
दुपारचा टाइम आहे पण दवाखान्यात गेल्यामुळे आज काही केलंच नव्हतं, आता आल्यावर केलं हे. पोहे भाऊन खाली शिळीच पोळी सकाळी थोडी.
या, नाश्ता करा या.
म्हण्या कधीच खाल्लं होय ग? हा, तिथंच बसून खाल्लं का बाहेर नाही आलं?
तिथंच खाल्लं बसून.
गोळमाट लागलं तर खाल्लं आपलं त्याने. ह्याचं टोपण नाही का? दुसरा डबा कुठे असलं एक?
काय हांड्यापाशी खाली रस्ता झालाय खाली.
ह्याच्यात ठेवले ते गोळ्या संध्याकाळच्या त्याची खायची, त्यातली ही बाटली आणि ती ह्यातले राहू द्या, आता सकाळच्याला देतो मी.
ती सांच्याला ह्याच्यातले.
हां, सकाळच्याला मी देतो ह्यातले. आणि ही गोळ्या आता हे औषध हे हे संपस तरी खायच्या नाही त्या. हे राहू दे तो देतो असेच. हे झाल्यावर हे खायच्या. ती पुडी पुन्हा ही झाल्यावरती ती संपवायची पुडी. ती बाटली उडली का उद्याच्याला ही टाकायची पुडी.
थोडं शेंगदाणे टाकतात.
पाणी आहे की मला.
नको मला.
पाणी आहे मला वाटलं.
चला मग मित्रांनो, दिल्यात पोहे करून आता. आणले आईला दवाखान्यात आता. आणि दवाखान्यातनं आणल्यावर डॉक्टर काहीच खाल्लं नव्हतं भावाने बी, सकाळी रात्रीचीच पोळी खाल्ली. आता आल्यावर पोहे केले ते मग. आणि डॉक्टरनं सांगितले अंगात रक्त कमी आहे जरा, 8 पॉईंट रक्त आहे, <clears throat> त्याच्यामुळे जेवण हे करायला लावत जावा. तर आज 2-4 दिवसातनं खायला मागितलंच मनानेच पोहे. <clears throat> 4 दिवस झालं काही खाल्लंच नव्हतं. मग डॉक्टरनं म्हणलं काहीतरी खायला लावा, मग गोळ्या. मग आज पोहे मागितले तोंडाने, मग आता दिलेत पोहे करून. तर चला मित्रांनो, म्हातारपण लय वाईट असतं, अवघड असते. असो, आमचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.